दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्यातील ओझर गावात खंडेराव महाराज यात्रेला सात डिसेंबरपासून प्रारंभ झाला आहे. जेजुरीनंतर खंडेराव महाराजांची ही यात्रा महाराष्ट्रातील भाविकांसाठी विशेष आकर्षण मानली जाते. सत्वाचा मल्हारी म्हणून पंचक्रोशीत ख्याती असलेल्या खंडेराव महाराजांची ही यात्रा तब्बल पाच दिवस चालते. यात्रेच्या पहिल्या दिवशी गावात भक्तांचा उत्साह उफाळून येतो. या यात्रेतील खास आकर्षण म्हणजे द्वादश मल्हारनाथ आणि बारा गाड्यांचे सोहळे. या गाड्यांना ओढण्यासाठी देवाचा अश्व स्वतःहून येतो अशी मान्यता आहे.
प्रथमतः ओझर श्री क्षेत्र खंडेराव महाराज यात्रा कमिटी व ओझरच्या पूर्ण पंचक्रोशीतल्या नगरवासियांच्या वतीने पहिल्या आलेल्या भाविकांचं सर्वांचं स- सहर्ष असं स्वागत करतो. आणि श्री खंडेराव महाराजांची यात्रा ही चंपाषष्ठीपासून सुरू होते. त्याच्या अगोदर सहा दिवस हे घटी बसण्याचा कार्यक्रम असतो. सहा दिवसानंतर पंच ज्यावेळेस चंपाषष्ठीच्या पहाटेपासनं याची शासकीय इतमामात पूजा होते आणि तिथून पुढे चंपाषष्ठीचा कार्यक्रम चालू होतो. सकाळी हा पारंपरिक मांडवाचा कार्यक्रम असतो. पारंपरिक मांडवाचा कार्यक्रम झाल्यानंतर दुपारनंतर हा बारा गाड्यांचा कार्यक्रम आयोजित केलेला जातो. तो चालू होताना इथं बारा गाड्या म्हणजे दहा रथ, एक मोंडा गाडा आणि एक बैलगाडी असं याचं या यात्रेचं स्वरूप असतं. मोंडा गाडा हा एक वैयक्तिक पगार कुटुंबियाचा असून त्याला गो महाराजांचा जो अश्व आहे तो त्याला जुतला जातो. त्याच्यानंतर दहा रथ असतात, त्याच्यानंतर बारावी बैलगाडी असते. हा पारंपरिक कार्यक्रम शेकडो वर्षापूर्वीचा कार्यक्रम चालू आहे. आज तागत तो कार्यक्रम अगदी खंडेराव महाराजांच्या आशीर्वादाने पारंपरिक कार्यक्रम हा ओझरकर आणि ओझरची कमिटी ही अगदी दर वर्षाला चांगल्या परिस्थितीने प्रशासनाची मदत घेऊन ही सुरळीत पार करते. आता एक थोड्याच वेळात एक अर्धा एका तासामध्ये रथ ओढण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर इथं तो जो मोंडा गाडा असतो ज्याला अश्व जोडला जातो तो इथं लोकांच्या भाविकांच्या दर्शनाकरता इथं ठेवला जाईल. आणि अश्व जो आहे हा अश्व देखील मंदिराच्या बाजूला बांधला जातो. लोकांना त्या अश्वाचं दर्शन घ्यायचं असतं. आणि अश्व पूर्वी ग्रामीण भाग होता, त्यात तो अश्व हा बाराही मास मोकळा असायचा. आणि आख्यायिका अशी आहे खंडेराव महाराजांची की तो अश्व आपोआपच मंदिराच्या परिसरात यायचा चंपाषष्ठीच्या ह्याने. परंतु आता शहरीकरणामुळे तो अश्वाला कुठं जागा मिळत नाही. त्याच्याकरता आम्ही यात्रा कमिटी ही एक वैयक्तिक व्यक्तीकडे तो अश्व हा बाराही मास सांभाळण्याकरता असतो. आणि यानंतर उद्याला परत जो सकाळी हा तुमचा हजेरींचा कार्यक्रम असतो. हजेरीचा कार्यक्रम झाल्यानंतर ओझर यात्रा कमिटीच्या वतीने मोठ्या प्रमाणात कुस्त्यांची दंगल आयोजित केली जाते. ती उद्याची दंगल ही दोन वाजेपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत आहे. त्यानंतर परवाचा शासकीय काही अडचणी असतात परमिशनच्या याने आम्ही शासनाला बंधनकारक शासनाच्या परवानगीनुसारच आम्ही बैलगाडा शर्यत सुद्धा आयोजित केलेली आहे. परंतु शासनाची परवानगी एक दिवस लेट मिळाल्या कारणाने मंगळवार दिनांक दहा रोजी शा म- बैलगाडा शर्यत ही ओझरच्याच वर्षा परिसरामध्ये आयोजित केलेली आहे आणि आलेल्या सर्व भक्तभावांचं, सगळ्या भाविकांचं ओझर यात्रा कमिटी श्री स- क्षेत्र खंडेराव महाराज ओझर यांच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं मनपूर्वक आभार मानतो आणि खंडेराव चरणी प्रार्थना करतो की बाबा आलेल्या भाविकांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होते. नैसर्गिक, कृत्रिम कुठलीही आपत्ती खंडेराव महाराजांच्या चरणी प्रार्थना करू कुठल्याही लोकांवर येऊ न देव, शेतकऱ्यांचं भलं हो, एवढी खंडेराव चरणी प्रार्थना करून मी माझं मनोगत थांबव थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. खंडेराव महाराज की जय.
हजारो भाविकांच्या उपस्थितीत होणाऱ्या या यात्रेला ओझर गावाचा सांस्कृतिक व धार्मिक वारसा मानले जाते. पाच दिवस चालणाऱ्या या यात्रेत भक्तिमय वातावरणात गगनभेदी जयघोष, विविध धार्मिक विधी आणि पारंपरिक कार्यक्रम साजरे केले जातात. खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी दूरदूरून भाविक येत असून यात्रा क्षेत्र भक्तिरसाने भरलेले आहे. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.